नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा आणि माईक आमचा या कार्यक्रमामध्ये आजचा विषय आहे रेशन कार्ड. रेशन कार्ड आजच्या घडीला महाराष्ट्र शासनाच्या नवीन जी आरनुसार ज्या अ, तुमच्या उत्पन्नानुसार रेशन कार्ड कॅन्सल करायची मोहीम आखण्यात आलेली आहे. ती मोहीम राज्यामध्ये एक एप्रिलपासून ते एकतीस एकतीस मेपर्यंत राबवण्याचे अ, महाराष्ट्र शासनाच्या जी आरमध्ये सांगण्यात आले आहे. तर या संदर्भात अपडेट राहा व पुढील अ, व्हिडिओमध्ये पहा तुम्ही की रेशन कार्डच्या ह्या मोहिमेबद्दल तुम्हाला ज- जागरूकता कशी निर्माण ने- रेशन कार्डच्या या म- महाराष्ट्र शासनाच्या या मोहिमाबद्दल तुम्हाला जागृत कसे राहायचे आहे व कोणकोणते स्टेप आहेत, त्या स्टेपनुसार कशा प्रकारे हे लोक रेशन कार्ड रद्द करणार आहेत या स्टेपबद्दल तुम्हाला माहिती देणार आहोत. तशीच ही माहिती तुम्हाला आमच्या Grahak Raja वर्तमानपत्र यात देखील उपलब्ध आहे. तेव्हा Grahak Raja वर्तमानपत्र वाचायला विसरू नका. तर आमचा हा व्हिडिओ कसा लागला या संदर्भात आम्हाला नक्कीच कळवा व लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. धन्यवाद.